नमस्कार मंडळी, तर आजच्या दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि आम्ही झालो आहोत रेडी, कारण आम्ही कुठे जातो आहोत?
Water park.
Water पार्कला. आणि तीर्था काय करणार आहे तिथे? काय खेळणार आहे?
पाणी पाणी.
पाणी पाणी खेळणार आहे, मस्त स्विमिंग शिकणार आहे तीर्था तिथे. आणि तिथे काय एन्जॉय करणार आहे?
राईड्स.
राईड्स. तर इथे अंजाळं म्हणून एक गाव आहे, तर तिथे आहे एक नंदग्राम म्हणून वॉटर पार्क. तर खूप ऐकलेलं आहे त्याच्याबद्दल. खरं तर प्रॉब्लेम असा आहे की त्याच्याबद्दल बॅड कमेंट्स पण ऐकलेले आहेत आणि गुड कमेंट्स पण ऐकलेले आहेत. पण आम्ही ठरवलं आहे की जायचंच म्हणून, कारण इथे दुसरं काही असं आहे नाही जवळपास. तर म्हटलं मुलांना तेवढंच एन्जॉय होईल. तर आम्ही आता निघतो आहोत, तुम्हालाही दाखवतो की खरंच रियालिटीमध्ये काय आहे. आम्ही पण फर्स्ट टाईम चाललो आहेत, तर चला जाऊयात. तर हे आम्ही निघालोत आणि आमच्या दोघं बाईक्स घेतलेल्या आहेत. एका बाईकवर तीर्थाचे पप्पा, गारवी, हेतू आणि तीर्था तिघंजणं बसलेले आहेत आणि गारवी आणि मी एका ह्याच्यावर. तर वाटेतच आम्ही भुसावळला पोहोचल्यावर पहिले तर दोघं गाड्यांमध्ये पेट्रोल फुल करून घेतलं आणि तीर्था आणि हेतूची बघा इकडे काय मस्ती चालू होती. तर तिथे जाण्या अगोदर आम्ही थोडं पेटपूजा करून घ्यायचं ठरवलं. तर बंडू वडापाव म्हणून खूप फेमस आहे, तिथे गेलो, तिथला वडापाव खाल्ला आणि त्यानंतर काही स्नॅक्स पॅक करून घेतलेत, कारण माहीत नव्हतं की तिथे मिळतं की नाही मिळत आणि असलं तरी काही वेळेला काही ठिकाणी खूप महाग चार्ज करतात. तर त्यामुळे आम्ही काही बिस्किट्स आणि स्नॅक्स पॅक करून घेतलेत आणि मग परत आमची राईड सुरू झाली. अंजाळे या गावात एंट्री केल्यानंतर आम्हाला तिथे लागलं जगन्नाथ महाराजांचं समाधी मंदिर. तर तिथे आम्ही पहिले गेलो. ज्या वेळेला त्यांनी समाधी घेतली त्यावेळेला ते एकशे पाच वर्षांचे होते असं म्हटलं जातं. तर हे असं मंदिर होतं आणि खूप वेगवेगळ्या टाईल्स तिथे यूज केलेल्या होत्या आणि त्याने ते मंदिर अगदी वेगळंच दिसत होतं. आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो तिकडे वॉटर पार्कला. तिथूनच थोडं पुढे आल्यानंतर हे वॉटर पार्क होतं आणि तिथे तिकीट वगैरे घेतलेत. पर पर्सन इथे फोर हं हंड्रेड रु रुपीजचा चार्ज होता आणि पाच वर्षाखालील मुलांना फ्री होतं. तर त्यामुळे तीर्था फ्री होती आमच्यामध्ये आणि आमच्या सर्वांचे तिकीट्स लागले. त्यानंतर त्यांनी असे हाताला बँड बांधलेत आणि त्यानंतर मध्ये मिळाली आम्हाला एंट्री. खरं तर वातावरण खूप सुंदर होतं, असं वाटत नव्हतं की आपण अंजाळे या गावात आलेलो आहोत मध्ये गेल्यानंतर. आणि तिथे मस्त लव बर्ड्स आणि ससे वगैरे पण होते बाहेर. तीर्थाने सस्यांना आम्ही आणलेला खाऊ खाऊ घातला आणि ते बघा इतके गंमत करत होते, इतके मस्ती करत होते खाऊ खाण्यासाठी की खूपच. त्यानंतर मग आम्ही तिथे काही व्ह्यूज बघितलेत आणि तिथे पहिले तर गौशाळा होती आणि मग त्यांनी हे वॉटर पार्क बनवलेलं आहे असं आम आम्हाला तिथे गेल्यानंतर कळलं. तर खूप साऱ्या गायी तिथे आहेत आणि खूप मस्त माहोल असा आहे, अगदी वेगळ्याच ठिकाणी आल्यासारखं वाटतं. मध्ये गेल्यानंतर त्यांनी खूप वेगवेगळे असे पॉईंट्स बनवलेले आहेत. फोटोशूटसाठी तर अगदी बेस्ट प्लेस आहे. तर इथे त्यांनी आपलं गाव असं म्हणून एक पॉईंट बनवलेला होता. तर तिथे एक आजी आहेत, तर त्या जात्यावर दळण दळत होत्या. त्यानंतर कुंभार, लोहार, सुतार, तर अशा प्रकारे तिथे डिझायनिंग केलेलं आणि अगदी सुंदर असं तिथे वातावरण होतं. खूप सारे आम्ही फोटोशूट वगैरेही केलेत आणि खूप सारे ॲक्च्युली तिथे प्लेसेस होत्यात, पण आमच्याकडनं थोड्याशा बाकी प्लेसेस मिक्स मिस झाल्यात, कारण आम्ही म्हटलो की आपण पहिले खेळून घेऊत, कारण तीर्थाला तर पाणी पाहिल्यानंतर आवरेन असं झालं, त्यामुळे तिथेच गेलो पहिले. आणि आमचा असं काही हे झाला की आम्ही ते पार्क पाच वाजेला बंद होतं, तर आम्हाला तीर्थाला पावणे पाच वाजेला जबरदस्ती त्या पार्कमधून बाहेर काढावं लागलं. त्यामुळे आमचे काही पॉईंट फिरायचे राहून गेलेत. जर कधी भविष्यात परत गेलो तर तुम्हाला तेही नक्कीच दाखवेल. तर नंदग्राम असं या प्लेसचं नाव आहे आणि खूप छान ग्रीनरी आहे, खूप छान असं वातावरण आहे. पुढे गेल्यानंतर आम्हाला दिसलं बोटिंग पॉईंट आणि गर्दी नव्हती, त्यामुळे आम्ही लवकर तिथे नंबर लावला आणि बोटिंग करायला आम्हाला मिळाली. एका बोटमध्ये मी आणि गारवी बसली, एका बोटमध्ये तीर्थाचे पप्पा, तीर्था आणि हेतू बसल्यात. तर हे पण त्या चारशे रुपयामध्ये इन्क्लूड होतं की तुम्हाला हवं तर तुम्ही राईड करू शकतात म्हणून. तर गर्दी नसल्यामुळे आम्ही पटकन चान्स मारला. ॲक्च्युली आम्ही संडेला गेलेलो, त्यामुळे गर्दी बऱ्यापैकी वाढली नंतर, पण आम्ही सकाळी लवकर गेलेलो असल्यामुळे आम्हाला ही राईड शांततेत करायला मिळाली. हे सगळं बघून तीर्था खूप एक्सायटेड झालेली आणि तिला काय करू आणि काय नाही, कुठे जाऊ हेच कळत नव्हतं. तर इतकी ती एक्सायटेड झालेली. त्यानंतर आम्ही झटपट कॉस्ट्यूम घेतले, चेंज केला आणि पोहोचलो पाण्यामध्ये. आणि त्या पुढची धम्माल तर खरंच बघण्यासारखी आहे, कारण तीर्था फ्रीमध्ये होती, कारण तिचं वय पाच वर्षाच्या आत आहे आणि तिने सर्वात जास्त धम्माल इथे लुटली आणि खरंच तिला पण खूप मजा आली. तिच्या हाईटच्या पेक्षा थोडं पाणी बरोबरीने येत होतं, त्यामुळे मग नंतर आम्ही तिच्यासाठी पिंक कलरची ट्यूब घेतली. ती I think hundred rupees तिचे चार्जेस होते, पण ती घेतल्यानंतर जी काही तीर्थाने धम्माल केलेली आहे तर ती तुम्ही पुढे व्हिडिओत बघालच.
त्यानंतर आम्ही एन्जॉय केली ही राईड. पहिले तर मला खूप बोरिंग बोरिंग वाटलेलं की काय त्या ट्यूबवर बसायचं आणि असंच तरंगायचं, पण बसल्यानंतर आम्हाला इतकी मजा आली आणि इतकी भारी ती राईड होती. तर आम्ही मी आणि हेतूने तर ती राईड चार वेळेला एन्जॉय केली. असं होतं की तुम्ही थोड्या थोड्या वेळानंतर येऊ शकता ती राईड करायला, तर आम्ही चार वेळेला जाऊन पूर्ण तिचा आनंद लुटला आणि खूप मज्जा आली. तीर्थानेही खूप एन्जॉय केला त्या राईडमध्ये. वेव्ह झाल्या की खूप छान ते ट्यूब्स असे हलायचेत. त्यानंतर इकडच्या बाजूला लहान मुलांसाठी अगदी कमी पाण्यावाला पण राईड्स होतात आणि तिथे असे काही खेळ पण होते, तर तेही सर्वांनी एन्जॉय केले. तीर्थानेही खेळलेत आणि ती लहान मुलांपेक्षा तर तिथे मोठ्यांचीच गर्दी खूप होती, कारण मुलांना खेळायला आल्यानंतर मोठेही तेही राईड्स यूज करून एन्जॉय करत होते. तर तिथेही छान मज्जा आली. तिथे तीन चार वेगवेगळे पूल्स होते, तर तिथे सगळ्याच ठिकाणी जाऊन आम्ही आनंद घेतला. आणि तिथे पूर्ण दिवसभर गाणेही चालू होते, तर त्या गाण्यांमध्येही सर्व रेन डान्सचा मजा घेत होते. त्यानंतर दुपारी आम्ही थोडा ब्रेक घेतला आणि सोबत पॅक करून आणलेले स्नॅक्स तिथे खाल्लेत. आणि त्यानंतर तिथे एक छोटं रेस्टॉरंटही होतं, तिथे तुम्हाला हवं ते तुम्ही ऑर्डर करू शकतात. तर आम्ही मागवली होती मिसळपाव आणि त्याचाही सर्वांनी आनंद घेतला. टेस्ट वाईज खूप छान होती आणि वॉटर पार्कच्या बाजूलाच हे रेस्टॉरंट होतं, त्यामुळे तुम्ही तिथे बसून तुमचं डिनर करता करताही वॉटर पार्कचे मजे बघू शकणार होतात. त्यानंतर आम्ही सेकंड टाईम परत ही ट्यूबवाली राईड एन्जॉय केली आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो परत मेन वॉटर पार्कच्या त्या पूलमध्ये आणि तिथे परत सर्वांनी खूप धमाल केली. वॉटर पार्क तर छानच होतं, पण तिथला जो बॅड रिव्ह्यू आम्ही ऐकलेला होता तर तो हाच होता की इथल्या ज्या राईड्स आहेत तर त्या बिलकुल स्लिपरी नव्हत्या आणि पाण्याचा फोर्स खूप कमी सोडलेला असल्यामुळे तिथून आपण घसरतच नव्हतो, आपल्याला स्वतःहून घसरून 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 खाली जावं लागत होतं. तर हेच बॅड पॉईंट कमेंट आम्ही तिथली ऐकलेली होती, पण ठीक आहे, बेस्ट होतं.
आणि आता वाजलेले होते साडेचार पावणे पाच आणि पाच वाजेला हे वॉटर पार्क बंद होतं. तरीही आमची तीर्था बाहेर निघायला रेडीच नव्हती. कसं तरी तिला बाहेर आणलं. परत आम्ही झालो सर्व रेडी आणि आमचे चेहरे तुम्ही बघू शकतात किती टॅन झालेला होता. आणि तिथून आम्ही बाहेर निघालो. बाहेर आल्यानंतर थोडीशी भूक लागलेली, त्यामुळे सर्वांनी भेळ, पाणीपुरी तर ते खाल्लं. आणि इथे बघू शकतात तीर्थाला आता झोपही लागत होती, खूप थकलेली होती. घरी आल्यानंतरही सर्वच जण आम्हाला विचारत होते तुम की तुम्ही कुठे असे गेलेले आहेत की असे चेहरे करून आलेत म्हणून, कारण सर्वांनाच तो टॅन खूप दिसत होता. आणि त्यानंतर मग आम्ही भेळ, पाणीपुरी वगैरे एन्जॉय केली आणि बाजूलाच एक पेस्ट्रीचं शॉप होतं, त्यामुळे पेस्ट्रीही घेतली. मुलींनी तीर्थाने खूप एन्जॉय केलं. तीर्थाने फर्स्ट टाईम वॉटर पार्कला गेलो होतो तीर्थासोबत, तर तिलाही खूप मजा आली. तुम्हाला आमचा व्हिडिओ आणि आमची धमाल मस्ती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.